आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण ज्या ज्या अक्षरांची ओळख करून घेतलेली आहे त्या अक्षरांची उजळणी घेऊया. क, म, आ, ल, इ, ई, घ, र, अ, न, ब, व, उ, ऊ, प, स, ख, ग, च, छ आणि ज. आजच्या व्हिडिओमध्ये सर्वप्रथम आपण जे अक्षर शिकणार आहोत ते अक्षर आहे ए. मी काही शब्दांचं वाचन करेन, माझ्या पाठीमागं तुम्ही म्हणायचं आहे. एक, एडका, एकत्र, एकर, एकदा, एकांत. आता हे शब्द वाचत असताना तुमच्या लक्षात आलं असेल की प्रत्येक शब्दाच्या सुरुवातीला ए असा आवाज येतो आणि म्हणून हे अक्षर आहे ए. कोणतं अक्षर आहे? ए. ए एक, ए एडका, ए एकत्र, ए एकर, ए एकदा, ए एकांत. यानंतर आपण पुढचं जे अक्षर शिकणार आहोत ते अक्षर आहे ऐ. मी काही शब्दांचं वाचन करेन, माझ्या पाठीमागं तुम्ही म्हणा. ऐकणे, ऐटीत, ऐरण, ऐवज, ऐपत, ऐश्वर्या. आता हे शब्द आपण वाचले, वाचत असताना तुमच्या लक्षात आलं असेल की प्रत्येक शब्दाच्या सुरुवातीला ऐ असा आवाज येतो. कोणता आवाज येतो? ऐ. आणि म्हणून हे अक्षर आहे ऐ. ऐ ऐकणे, ऐ ऐटीत, ऐ ऐरण, ऐ ऐवज, ऐ ऐपत, ऐ ऐश्वर्या. यानंतर आपण पुढचं जे अक्षर शिकणार आहोत त्या अक्षराचं नाव आहे झ. मी काही शब्दांचं वाचन करेन, माझ्या पाठीमागं तुम्ही म्हणायचं आहे. झगा, झरा, झळ, झडप, झटका, झडती. या ठिकाणी आपण शब्द वाचताना तुमच्या लक्षात आला असेल की प्रत्येक शब्दाच्या सुरुवातीला झ असा आवाज येतो. कोणता आवाज येतो? झ. म्हणून हे अक्षर आहे झ. झ झगा, झ झरा, झ झळ, झ झडप, झ झटका, झ झडती. कोणतं अक्षर शिकलो आपण? झ. यानंतर जे पुढचं अक्षर आपण शिकणार आहोत त्या अक्षराचं नाव आहे ट. मी काही शब्दांचं वाचन करेन, माझ्या पाठीमागं तुम्ही म्हणायचं आहे. टरबूज, टपाल, टरफल, टणक, टक्कल, टवाळ. या ठिकाणी आपण शब्द वाचत असताना तुमच्या लक्षात आलं असेल की प्रत्येक शब्दाच्या सुरुवातीला ट असा आवाज येतो. कोणता आवाज येतो? ट. आणि म्हणून हे अक्षर आहे ट. ट टरबूज, ट टपाल, ट टरफल, ट टणक, ट टक्कल, ट टवाळ. यानंतर पुढचं जे अक्षर आपण शिकणार आहोत त्या अक्षराचं नाव आहे ठ. मी काही शब्दांचं वाचन करेन, माझ्या पाठीमागं तुम्ही म्हणायचं आहे. ठसा, ठग, ठप्प, ठसका, ठणका, ठळक. या ठिकाणी शब्दांचं वाचन करत असताना तुमच्या लक्षात आलं असेल की प्रत्येक शब्दाच्या सुरुवातीला ठ असा आवाज येतो. कोणता आवाज येतो? ठ. आणि म्हणून हे अक्षर आहे ठ. कोणतं अक्षर आहे? ठ. ठ ठसा, ठ ठग, ठ ठप्प, ठ ठसका, ठ ठणका, ठ ठळक. यानंतर जे पुढचं आपण अक्षर शिकणार आहोत त्या अक्षराचं नाव आहे ड. मी काही शब्दांचं वाचन करेन, माझ्या पाठीमागं तुम्ही म्हणायचं आहे. डमरू, डफली, डबा, माड, पापड, माकड. आता या ठिकाणी पहा, पहिले जे तीन शब्द आहेत त्यांचं वाचन करत असताना तुमच्या लक्षात आलं असेल की त्या शब्दांच्या सुरुवातीला ड असा आवाज येतोय, बरोबर ना? आणि खालचे जे तीन शब्द आहेत त्यांचं वाचन करत असताना त्या शब्दांच्या शेवटी ड असा आवाज येतोय. म्हणजेच हे अक्षर कोणतं आहे? ड. ड डमरू, ड डफली, ड डबा. आणि खाली माड, पापड, माकड. कोणतं अक्षर आहे हे? ड. कोणतं आहे? ड. यानंतर जे आपण अक्षर शिकणार आहोत ते अक्षर आहे ढ. मी काही शब्दांचं वाचन करेन, माझ्या पाठीमागे तुम्ही म्हणा. ढग, ढगाळ, ढवळ, ढगळ, ढलपी, ढकल. या शब्दांचं वाचन करत असताना तुमच्या लक्षात आलं असेल की प्रत्येक शब्दाच्या सुरुवातीला ढ असा आवाज येतो. कोणता आवाज येतो? ढ. आणि म्हणून हे अक्षर आहे ढ. ढ ढग, ढ ढगाळ, ढ ढवळ, ढ ढगळ, ढ ढलपी, ढ ढकल. कोणतं अक्षर शिकलो आपण आता? ढ. बरोबर. कोणतं अक्षर? ढ. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ज्या अक्षरांची ओळख करून घेतली, जे अक्षर शिकलो, त्यातलं पहिलं अक्षर होतं ए, दुसरं ऐ, तिसरं झ, चौथं ट, पाचवं ठ, सहावं ड आणि सातवं ढ. तर या अक्षरांची तुम्हाला नक्कीच ओळख झालेली असणार आहे. याचा आपण सराव करा आणि यानंतर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया नवीन अक्षरांसह. तोपर्यंत धन्यवाद.